Pawankhind जो पिक्चर आला होता त्या पिक्चरमध्ये जे युगत मांडली ते गाणं झालं होतं ना, ते ह्याच ठिकाणी चित्रीकरण करण्यात आले. चला त्या तळघराच्या आतमध्ये जाऊया. इथे उतरण्याकरता ना आपल्या चार ते पाच पायऱ्या आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे पुणे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या मल्हारगडावरती. मल्हारगड हा महाराष्ट्रातील जे गड किल्ले आहेत ना, त्यांच्या सगळ्यात शेवटी बांधण्यात आलेला हा मल्हारगड किल्ला आहे. तुम्ही बघाल ना, आता बरोबर आम्ही पुणे आणि सासवड जो महामार्ग आहे ना, त्या महामार्गाच्या इथे उभे आहेत. म्हणजे ते बाजूला तुम्ही पुढे जाणार, इथे एक दिवे घाट आहे. त्या दिवे घाटातून वरती येण्याकरता एक झेंडेवाडी म्हणून एक गाव आहे. तर ह्या रस्त्याने तुम्ही पुढे समोर झेंडेवाडीकडे तुम्ही सगळं पुढे जाऊ शकता. तर बरोबर आता रस्त्याच्या मध्ये तिथून एक पाच ते दहा मिनिटामध्ये आपल्याला झेंडेवाडी लागेल. आणि आज आपल्याबरोबर भटकंती करण्याकरता एक नवीन मित्र आपल्याबरोबर, हा बघा तुषार आहे आपल्याबरोबर आज भटकंती करण्याकरता.
किल्ल्यावर येण्याकरता दोन मार्ग आहेत. एक पुणे मार्गी झेंडे गावातून आणि सासवड मार्गी सोनेरी गावातून. पुण्यावरून जेव्हा आपण सासवडला निघतो तेव्हा आपला दिवे घाट संपल्यावर काही वेळाने झेंडे गावाचा फाटा लागतो. तिथून पुढे दोन किलोमीटर अंतरावर झेंडे हे गाव आहे. झेंडे गावातून बाहेर पडल्यावर आपल्याला समोरच एक खिंड दिसते. ज्यावेळी आपण खिंडीच्या मध्ये जातो त्यावेळी आपल्या समोरच डोंगरावर मल्हारगड हा किल्ला दिसून येतो. मल्हारगडावर जाण्याकरता झेंडे गावातून तुम्ही अगदी पाच मिनिटामध्ये तुम्ही चोर दरवाजा येथे जाता आणि सासवडवरून सहा किलोमीटर अंतरावर सोनेरी हे गाव आहे. सोनेरी या गावामधून तुम्हाला जर मल्हारगडावर जायचे असेल तर तुम्हाला पोचण्याकरता वीस ते पंचवीस मिनिटे लागतात.
हे बघा, आत्ताच बरोबर मल्हारगडाच्या पायथ्याशी आलं आहे. तुम्ही बघाल ना, मल्हारगड एकदम छोटा आहे. एक आपण एक पाच ते दहा मिनिटात बरोबर किल्ल्याचा जो पहिला बुरुज लागतो तिथे आपण पोचूया. इथे खाली तुम्ही याल ना, इथे काळेवाडी म्हणून गाव आहे. म्हणजे जशी तुम्ही झेंडेवाडी सोडता ना, काळेवाडी म्हणून खाली गाव आहे. आणि ते एक चेकपोस्ट आहे, म्हणजे त्यांनी इथे एक चौकी पारे लावले त्यांनी. आणि प्रत्येक गाडीचे ते एक वीस रुपये, टू व्हीलर असेल तर फोर व्हीलर असेल तर चाळीस रुपये घेतात. आणि इथे पूर्णपणे ह्या रस्त्यावर वरती पार्किंगसाठी जागा आहे. आणि जेव्हा तुम्ही मल्हारगडला वर जा जात असतात ना, तर तुम्हाला पूर्णपणे गडाचा इतिहास सांगणार इथे एक बोर्ड लावला आहे बघा पूर्णपणे. आणि गडाचा पूर्णपणे नकाशाही काढला आहे. जर तुम्ही वरती किल्ल्यावर जात असाल तर पूर्णपणे हा गडाचा इतिहास वाचून तुम्ही ह्या किल्ल्यावर जा. आणि ह्या मल्हारगडाला ना सोनेरी गडही म्हणतात. गडाचा जो मेन महादरवाजा आहे तो त्या साईडनी आहे, म्हणजे ती सासवड साईडून येणारा जो रस्ता आहे ना, सोनेरी गावामध्ये येतो. आणि सोनेरी गावातून येणारी पायवाटे, म्हणजे पूर्ण तुम्ही ट्रेकिंग करून तुम्ही किल्ल्याच्या म जो महाद्वार आहे तिथपर्यंत तुम्ही येऊ शकता. तर सोनेरी गावातून येणारा रस्ता आहे, त्यामुळे ह्या गडाला सोनेरी गडी म्हणतात. तर चला तर मग गडावर जाण्याकरता सुरुवात करूया.
तुम्ही गाडी पार्क करताना असं वरती येण्याकरता आपल्या साईडनी रेलिंग आहे आणि तुम्ही बघाल ना इथे मातीमध्ये खोदलेल्या पायऱ्या बघायला भेटतात. पण मला वाटतं तुम्ही जर पावसाळ्यात कधी आला ना इथे, जूनचाच महिना आहे, एंडिंग आहे, पाऊस का जास्त नाही आहे, पण जर पावसाळ्यात तुम्ही आले तर पूर्ण लाल माती एकदम चिकट होईल. येत्या वेळेस ह्या ह्या साईडने जरा सांभाळूनच या. आत्ता जे खाली ते काका होते ते पडले खाली, सो वय पण खूप होतं त्यांचं आणि बुटं पण त्यांची एकदम ग्रीफल नाही आहेत. आता आपण किल्ल्याच्या चोर दरवाजा इथं आलोय. बरोबर हा झेंडेवाडीकडून येणारा जो बुरुज आहे ना, ते खाली तो चोर दरवाजा आहे. आता इथून आपण डायरेक्ट किल्ल्यामध्ये प्रवेश करतो. जास्त नाही, तुम्ही गाडी पार्किंग करताना तुम्ही पाच मिनिटाचं वर चढून यायचं फक्त. चला दादा एक किल्ल्यावर जाऊया. तर आपण ह्या चोर दरवाजातून वर आल्यावर ना आपल्या पहिलीच तर आले आले ना विहीर बघायला भेटते. पण ह्या विहिरीमध्ये पाणी नाही, पण पूर्ण बांधीव अशी विहीर आपली बघायला भेटते. आणि थोडंसं विहिरीच्या पुढं आल्यावर आपल्याला आपला भगवा ध्वज बघायला भेटतो बघा, एकदम सुंदर असं फडकताना. तर चला तर इथून राईट हाताने तुम्ही गेले ना तर ज्या साईडला महादरवाजा आहे, म्हणजे जो सोनेरी गावातून येणारी जी वाट आहे ना महादरवाजा तिकडे येते. आणि इथून जर तुम्ही गेले आतमध्ये तुम्ही डायरेक्ट बाले किल्ल्यामध्ये जाता. पण पहिले आपण इथून डायरेक्ट आता जो महादरवाजा आहे त्या साईडला जाऊया.
महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला गेलेला किल्ला म्हणजेच मल्हारगड या नावाने प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ दोन रांगा फुटतात. एका डोंगर रांगेवर राजगड आणि तोरणा,
जसं आपण ती विहीर बघून थोडं पुढे आल्यावर ना आपल्याला परत एक विहीर बघायला भेटते. पूर्णपणे बांधीव अशी ही विहीर आहे आणि ते खाली उतरण्याकरता तुम्हाला पायऱ्याही बघायला भेटतात. पण याच्या आतमध्ये तुम्ही पाणी बघायला ना एकदम खराब झाले. वापरण्याकरता तुम्ही पाणी यूज करू शकता, पण पिण्याकरता याचा वापर नाही होऊ शकत.
तर दुसरी डोंगररांग ही पूर्व आणि पश्चिम पसरलेली आहे. याच डोंगररांगेला फुलेश्वर डोंगर असे म्हणतात. पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, सिंहगड याच डोंगररांगेवर वसलेले आहेत. पुण्यापासून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्याकरता मल्हारगडाची निर्मिती केली गेली होती.
किल्ल्याचा जो मेन महादरवाजा आहे, म्हणजे जो सोनेरी गावाकडे येणारी जी वाट आहे ना त्या तिथे आलो बघा. हे खाली इथे एकदम गडाचा हा मेन दरवाजा आहे. तुम्ही हा दरवाजा बघाल ना, एक पाच ते सहा वर्षापूर्वी ना पूर्णपणे मातीखाली गाडला गेला होता. फक्त याच्या त्या दोन ते तीन पायऱ्या दिसत होत्या आणि हा वरचा पूर्णपणे बुरुज दिसत होता. इथे ह्या गडावर दुर्ग संवर्धन करणारी शिवकार्य प्रतिष्ठान ही संस्था आहे. त्यांनी पूर्णपणे हा जो महाद्वार ह्या पूर्णपणे मोकळा केला. त्यांना एक चार ते पाच वर्षे हा महाद्वार साफ करण्याकरता, इथली माती काढण्याकरता लागले होते. चला आता खाली हा महाद्वार बघायला जाऊ. आणि या ह्या महाद्वाराची त्यांना एक गोष्ट आहे, तुम्हाला जेव्हा आपण खाली जाऊ ना तुम्हाला मी सांगेल.
या मल्हारगड किल्ल्याची निर्मिती अगदी अलीकडे म्हणजेच सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे साठ या काळामध्ये केलेली आहे. पायथ्याला असणारा सोनेरी गावामुळे या गडाला सोनेरी गड म्हणूनही ओळखला जातो. मल्हारगड हा साधारण त्रिकोणी आकाराचा असून आतील बालेकिल्ला हा चौकोनी आकाराचा आहे. मल्हारगडाचा आकाराने लहान असून संपूर्ण किल्ला पाहण्याकरता अर्धा तास पुरेसा आहे. किल्ल्याची तटबंदी, बुरुज आणि काही ठिकाणी पडझड झालेली आहे, तरीही बऱ्याच ठिकाणी ती शाबूत आहे.
आपण बरोबर ह्या महाद्वाराच्या इथं आलोय. तुम्ही बघाल ना, दोन बुरुजांच्या मध्यभागी पूर्णपणे हा भक्कम असा आपल्याला महाद्वार बघायला भेटतं. एक ह्या एक साईडला बुरुज आहे आणि एक ह्या एक साईडला बुरुज आहे. एकदम भक्कम असे आपल्याला बुरुज बघायला भेटतात आणि पूर्णपणे सागवान लाकडाने पूर्णपणे या किल्ल्याचं महाद्वार बनवण्यात आले. एकदम मोठं आणि एकदम भलं मोठं असं हे ह्या मल्हारगडाचं हे महाद्वार आहे. आणि ही जी वाट येते ना, इकडे सोनेरी गावातून ही वाट येते. तुम्हाला मगाशी बोललो ना, ह्या साईडने येणारी वाट ही सोनेरी गावातून ह्या किल्ल्याच्या आतमध्ये येते. महाद्वाराच्या आतमध्ये आलोय. तुम्ही बघाल इथे सैनिकांना बसण्याकरता इथे देवड्या बघायला भेटतात. तुम्हाला हे बघून काय आठवतंय का, जो आत्ता आपला Pawankhind जो पिक्चर आला होता, त्या पिक्चरमध्ये जे युगत मांडली ते गाणं झालं होतं ना, ह्याच ठिकाणी चित्रीकरण करण्यात आले ह्या मल्हारगडावरती. ह्याच ठिकाणी ते पूर्णपणे गाण्याचं म्हणजे चित्रीकरण झाले ह्या साईडला. तुम्हाला पिक्चर तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला ही जागा आणि इथली पूर्णपणे तुम्हाला आठवण. बघा ह्या साईडला पूर्णपणे गाणं तुम्ही बघाल ना, युगत मांडली, ते आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये घर करून गेलं होतं आणि याच ठिकाणी पूर्णपणे ते गाणं चित्रीकरण करण्यात आलं होतं. चला तर इथून डायरेक्ट जो गडाचा बालेकिल्ल्यावर जाण्याकरता जो महादरवाजा ना, तिकडे जाऊया.
या किल्ल्याची बांधणी पेशव्यांचे सरदार पानसे यांनी केली. पानसे हे पेशवाईच्या काळामध्ये तोफखान्याचे प्रमुख होते. मल्हारगडाचे बांधकाम सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे साठ या काळामध्ये झाले. सतराशे एकाहत्तर ते सतराशे बहात्तरमध्ये थोरले माधवराव पेशवे किल्ल्यावर येऊन गेलेले उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतो.
आता चाललोय बालेकिल्ल्याच्या आतमध्ये आणि बालेकिल्ल्याच्या आतमध्ये जाण्याकरता आपल्याला अजून एक बालेकिल्ल्याचं महाद्वार आहे. आणि तुम्ही ह्या किल्ल्याचा आकार बघाल ह्या मल्हारगडाचा, तर पूर्णपणे त्रिकोणी आकाराचा किल्ला आहे हा. आणि ह्या किल्ल्याचा जो बालेकिल्ला आहे ना, तो पूर्णपणे चौकोनी आकाराचा आहे. म्हणजे किल्ल्याचा आकार त्रिकोणी आहे आणि जो बालेकिल्ला आहे तो चौकोनी आकाराचा आहे आणि चारही साईडला बालेकिल्ल्याच्या बुरुज आहे. हे बघा, बरोबर आता आपण बालेकिल्ल्याचा जो महादरवाजा आहे आपण तिथे आलो. बघा तुम्ही हाही दरवाजा बघाल ना, एकदम भक्कम अवस्था आपल्याला हा महादरवाजा बघायला भेटतो. बघा एकदम भक्कम अवस्थेत आहे. तर इथून आपण बालेकिल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करूया.
या किल्ल्याचा उपयोग दिवे घाटावर आणि आजूबाजूच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी असे. इंग्रजांच्या विरुद्धच्या बंडात उमाजी नाईक व सरदार वासुदेव बळवंत फडके यांनी या किल्ल्याचा आश्रय घेतला होता.
जसं आपण बालेकिल्ल्याच्या आतमध्ये येतो ना, आपल्या इथं दोन मंदिरे बघायला भेटतात. एक खंडोबाचं मंदिर आहे आणि एक महादेवाचं मंदिर आहे. पूर्णपणे दगडाच्या आतमध्ये पूर्णपणे आपल्याला ही दोन्ही मंदिरे बांधलेली आपल्याला बघायला भेटतात. आणि जे लहानवालं मंदिर ते खंडोबाचे आणि महादेवाचे आहे. तर चला तर दोन्ही पण देवांचं दर्शन घेण्याकरता आत जाऊया. आत्ताच आपण महादेवाचं आणि खंडोबाचं दर्शन घेऊन आता इथे समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा इथे बसवण्यात आला आहे. बघा समोरच एकदम सुंदर असा पुतळा बसवला आहे. त्याचं दर्शन घेण्याकरता आपण चाललोय आता. मागे तुम्ही ह्या मल्हारगडच्या बालेकिल्ल्यावर बघाल ना, तुम्हाला असंख्य असे वाड्यांचे तुम्हाला अवशेष बघायला भेटतील मित्रांनो. खूप सारे वाड्यांचे आणि खूप सारे ना पाण्याचे टाके पण इथं आहेत. बालेकिल्ल्यावर अजून एक पाण्याचे टाके आहे, हे पुढे तुम्हाला गेल्यावर दाखवतो, पण ते पूर्णपणे सुकलेले आहे. हे बघा, तुम्ही जर चोर दरवाजाकडून तुम्ही याल ना, तुम्हाला इथून बालेकिल्ल्याच्या आतमध्ये येण्याकरता रस्ता आहे. तुम्ही इथून ना आले तर तुम्ही पूर्णपणे राईट साईडने जाऊन तिकडनं तुम्ही जो महादरवाजा बघून तुम्ही तिकडनं दुसरा बालेकिल्ल्यावर येणारा महादरवाजा तिकडनं आले तर तुम्हाला पहिले महादेवाचं मंदिर बघायला भेटेल. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पुतळा लावला आणि पूर्णपणे हे तुम्ही वाडे बघाल ना, तुम्हाला हे वाडे बघायला भेटतील. आणि ह्या वाड्यांच्या आतमध्ये ना एक दोन ते तीन वर्षापूर्वी एक तळघर सापडले, ते मी शोधतोय. ते तळघर कुठे मला बघायचं आहे. बरोबर ह्या मंदिर येत नाही आहे, हे मंदिर येत ना, यांच्याबरोबर समोरच्या साईडला ते तळघर आहे. मला असं वाटतं त्या साईडला एक त्या साईडला एकदा ते तळघर बघण्याकरता जाऊया. एकदम सुंदर असं मित्रांनो तळघर आहे. तर चला ते तळघर शोधण्याकरता आणि बघण्याकरता जाऊया.
हे बघा आपल्याला ते तळघर सापडले. बरोबर हे मंदिर दिसते ना दोन, ह्या मंदिराच्या आणि इथे ही विहीर आहे, ह्या विहिरीच्या समोर आतमध्ये जाण्याकरता रस्ता आहे. तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा इथून आतमध्ये जाण्याकरता रस्ता आहे आणि इथेच हे तळघर आहे. हे बघा तुम्ही याला तुषार शोधून काढले, तुषार आलता मगाशी इथे माझ्या पुढे. बघा ह्या साईडला पूर्णपणे तळघर आहे. तर चला त्या तळघराच्या आतमध्ये जाऊया. उतरण्याकरता ना आपल्या चार ते पाच पायऱ्या आहेत. मोबाईलची टॉर्च लावा तुषार. आतमध्ये बघा ना तुम्ही पूर्णपणे अंधार आहे, तर खाली पूर्णपणे वाकून तुम्हाला आतमध्ये जावं लागतं. तुम्हाला दाखवतो बघा, ये जाऊ टॉर्च दे, ये काय नाही
दुसरं तळघर आहे आतमध्ये.
तुम्ही आतमध्ये बघाल ना मित्रांनो, दोन आहेत, म्हणजे ही एक आहे तळघर आणि आतल्या साईडला अजून आपलं एक तळघर बघायला भेटते. हे बघा हे आतल्या साईडला आहे पूर्णपणे असं बघा एकदम मोठं असं तळघर आहे त्या आतमध्ये पण. हे बघा आणि हे बघा पूर्णपणे दिवे लावण्याकरता इथे पूर्णपणे जागा आहे साईडला.
त्या काळात
हे बघा एकदम मोठं असं तळघर आहे,
खाली बघ.
चार ते पाच फूट उंच. तुम्ही खाली बघाल ना पूर्णपणे तुम्हाला म्हणजे मातीचे खाली आणि पूर्णपणे बघा दगडीने पूर्ण बांधून घेतले. आणि ही बाहेरची साईड तळघर बघाल ना दोन भागामध्ये आपल्या तळघर बघायला भेटतं. म्हणजे बघा एक ह्या एक साईडला एक आहे आणि एक ह्या ह्या एक साईडला एक खोली आहे. हे दोन खोले आहेत. हे खलबतखाना असू शकतो म्हणजे गुप्त खोली किंवा दारुगोळाचं कोठार, किंवा तुम्ही बघा ना वाड्या म्हणजे बालेकिल्ल्याच्या आतमध्ये आणि याच्या तुम्ही तळघराच्या तिन्ही साईडला चारही साईडला बघाल ना वाडे आहेत किंवा एक सोनं नाणं ठेवायची ही जागाही असू शकते. अजूनपर्यंत समजलं नाही ते हे काय असू शकतं, पण हे पूर्णपणे असं हे किल्ल्याच्या आतमध्ये आपले हे दोन ते तीन वर्ष पूर्णपणे हे तळघर सापडले मित्रांनो. एकदम चांगली अशी गोष्ट आहे. जर अजून पण ह्या किल्ल्यावर अजून पण गड संवर्धन केलं ना आपल्याला अजूनही तळघर इथं बघायला किंवा अशा अनेक ज्या वास्तू आहेत आपल्याला ते बघायला भेटतील, त्या मातीच्या आतमध्ये दडलेले आहेत. आणि ह्याच नाही अजून पण जेही आपले गड किल्ले आहेत तिकडे चांगल्या प्रकारे आपल्या गव्हर्नमेंटनी सरकारने जर गड संवर्धन केलं तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत इतिहासातल्या त्या बाहेर येतील. एकदम सुंदर असं. आणि तुम्ही ते बघाल ना आतमध्ये तुम्हाला एकदम गरम होणार नाही, एकदम गार वाटतं, एकदम थंड येते आणि ऑक्सिजन म्हणजे चांगलं येते. आणि ब-, बरोबर वाड्याच्या आतमध्ये चार ते पाच पायऱ्या खाली उतरून यावं लागते. आताच तळघर बघून बाहेर आलो. बरोबर तुम्ही बघा ना तळघरच्या आता चारही साईडला तुम्हाला वाड्याचा अवशेष तुम्हाला इथे बघायला भेटेल. बघा पूर्ण तळघराच्या बाजूला एकदम सुंदर आहे मित्रांनो तळघर. तुम्ही जेव्हा तळघरात जाल ना तुमच्या अंगावर एक वेगळाच काटा येईल, कारण की एक ऐतिहासिक वस्तू तुम्ही बघायला जाताय आणि ती पण एवढ्या वर्षांतर आपल्याला ती बघायला भेटते. एकदम सुंदर असं तळघर आहे. जर जेव्हा का तुम्ही या मल्हारगडावर येईल ना तुम्ही हे तळघर तुम्ही मित्रांनो नक्की एकदा बघा, विसरू नका अजिबात. आणि तुम्ही या मल्हारगडावर बघाल ना तुम्हाला सगळीकडे ना शिवकार्य प्रतिष्ठान ह्या संस्थेने ना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी झाडं तुम्हाला लावलेली बघायला भेटतील.
हे बघा प्रत्येक ठिकाणी जेव्हापासून मी चढतोय ना तेव्हापासून मला, मला प्रत्येक ठिकाणी झाडं लावलेली बघायला भेटतात. एकदम सुंदर असा किल्ला आहे मित्रांनो. आणि या किल्ल्यावर ना कचरा वगैरे अजिबात नाही आहे, कारण की ती लोकं ना दर रविवारी येऊन इथे पूर्णपणे साफसफाईचं कार्यक्रम राबवत असतात. जेव्हाही तुम्ही पण याल ना तर अजिबात ह्या गडावर कचरा वगैरे तुम्ही अजिबात करू नका. बघा कुठंच तुम्हाला जास्त कचरा बघायला भेटणार नाही, म्हणजे कुठंच नाही आहे. एक दोन पाण्याच्या बाटल्या पडल्या होत्या त्या उचलून मी डब्यामध्ये टाकल्यात आम्ही. आणि आम्ही पण मग अशी पाण्याची बॉटल घेतली, आम्ही पण बॅगेमध्येच ठेवली. बालेकिल्ल्याच्या एका बुरुजावर उभे आहेत. या साईडला पूर्णपणे बुरुज आहे, हा पूर्ण थोडासा ढासळला आहे आणि खालच्या साईडला पण एक बुरुज आहे, आपण तिकडे पण जाणार आहे. पण तुम्हाला मगाशी सांगितलं, तुम्ही ह्या किल्ल्याचा आकार बघाल ना, त्रिकोणी आकारचा पूर्णपणे हा किल्ला आहे आणि मधला याचा हा बालेकिल्ला पूर्णपणे चौकोनी आकाराचा आहे. आणि या किल्ल्याची ना तटबंदी अजून खूप ठिकाणी शाबूत आहे. बघा ह्या ठिकाणी तुम्ही बघाल ना, ह्या ठिकाणी पूर्णपणे तटबंदी आहे, अशी पूर्णपणे किल्ल्याची तटबंदी आहे. काय काय ठिकाणी तटबंदी ढासळली, म्हणजे बघ ह्या साईडला बघा तुम्ही, ढासळली आपल्याला बघायला भेटते. पण गडाचं महाद्वार आणि बालेकिल्ल्याचं महाद्वार हे पूर्णपणे शाबूत आहे. आणि तुम्हाला ह्या किल्ल्यावरून ना, ह्या मल्हारगडवरून ना दोन ते तीन किल्ले तुम्हाला समोर इथून बघायला भेटतात. म्हणजे समोर बघा तुम्ही वज्रगड आहे, ते पुरंदर आहे, आणि तुम्ही ह्या साईडला बघाल तुम्हाला सिंहगड बघायला भेटेल इकडनं. पण धुक्याचं वातावरण जरा आज म्हणजे पावसाचं वातावरण झालं आहे, त्यामुळे इथून सिंहगड नीट बघायला नाही भेटत. तर वातावरण स्वच्छ असेल ना तर इथून पूर्णपणे हे तिन्ही गड नीट बघायला भेटतात. आणि समोरचं शहर तिथे हे सासवड आहे आणि त्या साईडला बघाल तुम्ही जेजुरी आहे, तिकडे बरोबर जेजुरी, समोरच्या साईडला जेजुरी आहे. एकदम सुंदर असं ह्या मल्हारगडवरून आपला सह्याद्री आणि पुण्याच्या आजूबाजूचा प्रदेश एकदम सुंदर बघायला भेटतोय. मल्हारगड ह्या किल्ल्याची बांधणी ना पेशवे काळामध्ये या मल्हारगड किल्ल्याची बांधणी झाली होती आणि याचा मेन उपयोग होता मल्हारगडाचा. समोर तिथे ना दिवे घाट बघायला भेटतो. या दिवे घाटावर ना लक्ष ठेवण्याकरता ह्या मल्हारगडाचा वापर होता. म्हणजे, अ, पुण्याकडून सासवडकडे जाण्याकरता जेही माल वाहतुकीची किंवा रहदारीचा रस्ता होता हो दिवे घाट, तर दिवे घाटावर लक्ष ठेवण्याकरता ह्या मल्हारगड किल्ल्याचा उपयोग होता. आणि इथून आजूबाजूचे जेही प्रदेश आहेत किंवा गड किल्ले आहेत त्यांच्या रक्षणाकरता किंवा एक रसद पुरवण्याकरता ह्या मल्हारगड किल्ल्याचा उपयोग होता. किल्ल्याच्या आता आपण एका बुरुजावर आलोय. तुम्ही ह्या बुरुजावर येण्याआधी तुम्हाला इथे दोन साईडला शौचालय बघायला भेटेल का, बरोबर या तटबंदीच्या आतमध्ये पूर्णपणे शौचालय आहेत. आणि इथूनच ह्या बुरुजाच्या खालून आपल्याला अजून एक चोर दरवाजा बघायला भेटतो. समोर बघा तिथे दिसते तुम्हाला, तो भगवा ध्वज दिसतोय आपला तिथे, तिकडे जाण्याकरता म्हणजे या टेकडीवर जाण्याकरता इथून हा खालून चोर दरवाजा आहे बघा, बरोबर ह्या साईडला हा चोर दरवाजा असा. आणि तुम्ही हा बुरुज बघाल ना, एकदम मोठा असा बुरुज होता, थोडंसं वरच्या साईडचं बांधकाम बाकी आहे, पण ह्या साईडचं पूर्णपणे बांधकाम आणि बुरुजाचं पूर्णपणे ढासळलं आहे आणि मधलाही भाग थोडासा निकामी झाला आहे. जास्त करून तुम्ही या बुरुजांच्या भिंतीवर वगैरे वरती किंवा इथं आतमध्ये तुम्ही जास्त जाऊ नका, आणि कुठल्याही क्षणी हे दगड वगैरे ढासळू शकतात ना, त्याकरता तर काळजीपूर्वक तुम्ही ह्या बुरुजावर या. आम्ही जास्त पुढे जात नाही, आम्ही इथेच थांबणार आहे, इथूनच खाली उतरणार आहे त्या समोरच्या टेकडीवर जाण्याकरता.
आमची पूर्णपणे मल्हारगड या किल्ल्याची पूर्णपणे भटकंती करून झाली. एकदम सुंदर असा किल्ला आहे मल्हारगड, पण छोटा किल्ला आहे, पण बघण्याकरता खूप सारे या किल्ल्यावर आपल्याला अवशेष आहेत, वाड्यांचे आहेत, आपलं एक तळघर आहे, महादरवाजा आहे, किल्ल्याचा जे मेन महादरवाजा आहे आणि आजूबाजूचे तटबंदी बुरुज या किल्ल्यावरून बघायला भेटतात. आजूबाजूचा पूर्णपणे प्रदेश आणि इथले असणारे गड किल्ले आपल्याला बघायला भेटतात. एकदम सुंदर असा हा मल्हारगड आहे. अजूनपर्यंत तुम्ही कोणी आले नसेल ना त्या मल्हारगड बघण्याकरता तुम्ही एकदा नक्की या. आणि जर तुम्हाला आपली ह्या मल्हारगडची व्हिडिओ जर आवडली ना तर तुम्ही मला कमेंटवर नक्की सांगा. आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो परत व्हिडिओ अशा एका नवीन गड किल्ल्यावर, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.